पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर परत एकदा जगाचं लक्ष काश्मीरकडे वेधलं गेलंय. एकेकाळी काश्मीरी ब्राह्मण, हिंदू खत्री, डोगरा, राजपूत, शीख अशा जाती जमातींचे वर्चस्व असणारा jammu kashmir आज भारतातला फार मोठा मुस्लिम बहुसंख्य प्रांत आहे. जम्मू काश्मीरच्या लोकसंख्येत पंच्याऐंशी लाख मुस्लिम आहेत. यांपैकी फक्त काश्मीरच्या खोऱ्यात म्हणाल तर सत्त्याण्णव टक्के लोक मुस्लिम आहेत. एकेकाळी हे खोरं काश्मिरी पंडितांनी भरलेलं होतं. आज तिथे फक्त आठशे आठ काश्मिरी पंडित आहेत. त्याचं कारण काय होतं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काश्मीरच्या लोकसंख्येचं गणित बदललं कसं, kashmir मुस्लिम बहुसंख्य झाला कसा, काश्मीरशी मराठ्यांचा काय संबंध आला होता आणि इतर अनेक गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. असं म्हणतात की काश्मीरचं जे खोरं आहे ते पाण्याने भरलेलं होतं. कश्यप ऋषींनी बारा मुलाजवळ काश्मीरचं खोरं कट केलं आणि तिथलं पाणी बाहेर काढलं. राहिलेल्या खोऱ्यात मग ब्राह्मणांना आणून वसवलं. हेच लोक म्हणजे काश्मिरी पंडित. याच कश्यप ऋषींच्या नावावरून kashmir हे नाव पडलं. जवळजवळ दोन हजार वर्षांपूर्वीच्या भूगोलतज्ञ टोलेमीच्या ग्रंथात देखील काश्मीरचा उल्लेख कसपेरा असा आढळतो. इसवी सनच्या सातव्या शतकात जेव्हा इस्लामचा जन्म झाला त्यावेळी काश्मीरमध्ये कारकोटा राज्यांची सत्ता होती. याच काळात इसवी सन सातशे बाराला सिंधवर पहिल्यांदा आक्रमण करणाऱ्या मोहम्मद कासिमने काश्मीरवर देखील आक्रमण केलं, पण ते आक्रमण कारकोटा राजांनी परतवून लावलं. कारकोटा नंतर उत्पल राजवंशाने काश्मीरवर राज्य केलं. त्यानंतर इसवी सन एक हजार तीन ते तेराशे एकोणचाळीस पर्यंत काश्मीरवर लोहारा राजवंशाची सत्ता होती. यांच्या काळातच काश्मीरचा इतिहास सांगणारा जगप्रसिद्ध असा राजतरंगिणी नावाचा ग्रंथ कल्हण नावाच्या व्यक्तीने लिहिला. याच राजा राजांच्या काळात इसवी सन एक हजार बारा आणि एक हजार अठरा असे दोन वेळा मोहम्मद गजनीने काश्मीरवर देखील हल्ले केले. तोच मोहम्मद गजनी ज्याने सोमनाथच्या मंदिरावर हल्ला केला होता, पण या गजनीचा संग्रामसिंह नावाच्या लोहारा राजाने पराभव केला. म्हणजे इथपर्यंत kashmir पूर्णपणे हिंदू राज्य होतं, पण नंतरच्या काळात भारतात आणि इतर ठिकाणी मुस्लिम सत्ता यायला सुरुवात झाली. अकराशे ब्याण्णव ला दिल्लीवर मोहम्मद घोरीची सत्ता आली. अशाच प्रकारचा बदल आजूबाजूच्या राज्यामध्ये होत होता. तेराशे वीस मध्ये सोहादेव नावाच्या लोहारा राजाचा दुलाचा नावाच्या एका मंगोल सरदारने खून केला आणि काश्मीरचं सिंहासन मोकळं पडलं. परिस्थितीचा फायदा घेऊन रिंचाना नावाचा एक तिबेटचा युवराज काश्मीरला आला आणि त्याने स्वतःला काश्मीरचा राजा घोषित केलं. काही सुफी संतांच्या प्रभावाने या रिंचानाने इस्लाम धर्म स्वीकारला. हा रिंचाना मूळचा बौद्ध धर्मी होता, तो तिबेटचा होता. याने स्वतःचं नाव शहामीर असं करून घेतलं. इथून शहामीर या राजवंशाची काश्मीरवर सत्ता आली.
काश्मीरचा हा पहिला मुस्लिम राजा तेराशे एकोणचाळीस ते पंधराशे एकसष्ट इतक्या मोठ्या काळासाठी या घराण्याने काश्मीरवर राज्य केलं. काश्मीरच्या जनमानसावर प्रभाव पडणाऱ्या काही सुफी संतांचा उदय याच काळात झाला. सय्यद अली हमदानी, ऋषी सिलसिला अशा सुफी संतांच्या उदयामुळे आणि त्यांना शासनाच्या मिळणाऱ्या पाठबळामुळे kashmir खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर धर्मांतर सुरू झालं आणि त्यातच तेराशे एकोणनव्वद ते चौदाशे तेरा अशा चोवीस वर्षांसाठी काश्मीरची सत्ता सिकंदर शहाच्या ताब्यात आली. काश्मीरचं सगळं रूप याच काळात पालटलं. या राजाने काश्मीरमधली बौद्ध आणि हिंदूंची मंदिरं जमीनदोस्त केली. मंदिरातल्या मूर्त्या वितळवल्या. मंदिरातून सोन्याचा शोध घ्यायला प्रयत्न केला. राज्यात संगीत, कला यांचा खून केला. काश्मीरमधलं सर्व जुनं साहित्य म्हणजे पुस्तकं वगैरे जाळून टाकली. काश्मीरमध्ये हिंदूंच्या वर जिजिया कर लावला. वर्षाला चार तोळं सोनं एवढा कर घेतला जायचा. कारकोटा राजांनी बांधलेलं मार्तंड सूर्य मंदिर यानेच पाडलं. याचं भगवान शेष आज देखील आहे. काश्मीरमधल्या पंडितांचं पहिलं शिरखान याच माणसाने केलं. या काळात लाखो काश्मीरी पंडितांनी kashmir सोडला. सिकंदर शहाला बुचर ऑफ kashmir म्हणतात, म्हणजे काश्मीरचा कसाई. या काळात होणाऱ्या जुलमापासून वाचण्यासाठी, जिजिया करापासून वाचण्यासाठी हजारो काश्मीरी पंडितांनी आणि इतर हिंदू धर्मीयांनी इस्लाम धर्म स्वीकारला. सोळाव्या शतकाची सुरुवात होईपर्यंत काश्मीरमध्ये इस्लाम हा प्रमुख धर्म झाला होता. त्याच्यानंतर जैनुलाब्दीन नावाच्या एका काश्मीरच्या बादशानं सिकंदर शहानं केलेले अत्याचार पुसून काढण्याचा प्रयत्न केला. काश्मीरमधील पंडितांना त्याने काश्मीरमध्ये परत बोलावलं, पण त्याचा काही फार उपयोग झाला नाही. या काळापर्यंत काश्मीरची मुख्य भाषा देखील आता पर्शियन झाली होती. इसवी सन पंधराशे शहाऐंशी मध्ये अकबरच्या काळात मोगलांनी kashmir जिंकला आणि पुढे जवळजवळ दीडशे वर्ष kashmir मग मोगलांच्या ताब्यात राहिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण झाली आणि सतराशे चाळीसच्या दरम्यान सुखजीवन मल नावाच्या एका हिंदू सरदारचा उदय झाला. या सुखजीवन मलने पहिल्यांदा मोगलांची नोकरी केली. नंतर सतराशे बावन्न ला अहमद शाह अब्दालीन kashmir जिंकल्यानंतर सुखजीवन मल अब्दालीची नोकरी करायला लागला, पण काश्मीरचा ताबा त्याने संपूर्ण काळामध्ये आपल्या हातात ठेवला. आता या काळात सुखजीवन मल एका स्वतंत्र राजाप्रमाणे काश्मीरची सत्ता उपभोगत होता आणि याला असं करण्यामध्ये मदत मिळाली त्यावेळच्या भारतातल्या सर्वात मोठ्या शक्तीची म्हणजे मराठ्यांची. सतराशे पन्नास नंतरच्या काळात मराठ्यांचा संबंध हिंदुस्थानच्या राज्यकारभाराशी आला. याच काळात मराठ्यांच्या फौजा अटकेपार गेल्या, पेशावरपर्यंत गेल्या. मराठ्यांनी आपला भगवा पेशावरच्या पलीकडेपर्यंत फडकवला.
तेव्हाच मराठ्यांचा काश्मीरशीही संबंध आला. साबाजी शिंदे आणि त्र्यंबक बापूजी यांच्यासह पंधरा हजारांची फौज अटक, लाहोर, पंजाब आणि काश्मीरच्या जप्तीसाठी पाठवल्याचा उल्लेख काही कागदपत्रांमध्ये आढळतो. तर अठराशे एकोणीस दुर्राणी सल्तनतीचा पाडा होऊन महाराजा रणजित सिंग यांनी kashmir आपल्या ताब्यात घेतलं. काश्मीरवर अशा प्रकारे चारशे ऐंशी वर्ष मुस्लिम सत्ताधीशांनी राज्य केलं आणि याच काळात काश्मीरचं धार्मिक चित्र पूर्णपणे बदललं. अठराशे सेहेचाळीस मध्ये शिखांची सत्ता काश्मीरमधून संपली. म्हणजे महाराजा रणजित सिंग यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वंशजांचा ब्रिटिशांनी पाडाव केला आणि रणजित सिंग यांच्या ताब्यातून kashmir ब्रिटिशांकडे गेला. ब्रिटिश सरकारला या युद्धात मदत करणाऱ्या गुलाब सिंह या डोगरा राजपूत सरदारला, जो पूर्वी महाराजा रणजित सिंगचा सरदार होता, त्या गुलाब सिंगला काश्मीरचा ताबा ब्रिटिशांनी पंच्याहत्तर लाख रुपये घेऊन देऊन टाकला. याच डोगरा राजपूत असणाऱ्या गुलाब सिंग यांचा पणतू असणाऱ्या राजा हरिसिंहाने एकोणीसशे सत्तेचाळीस साली kashmir भारतात विलीन केला, म्हणजेच त्या विलिनीकरणावर सही केली. यावेळी kashmir एक मुस्लिम बहुसंख्य राज्य होतं आणि त्यामुळेच हे राज्य पाकिस्तानात असावं अशी मागणी मोहम्मद अली जिन्ना करत होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.